नमस्कार, Janata news या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्यस्तरीय टेनिस व्हॉलीबॉल स्पर्धा 2025 अक्कलकोटच्या मैदानावर श्रीरामपूरचा झंकार. श्रीरामपूर प्रतिनिधी. अक्कलकोटमध्ये सुरू झालेल्या चार खेळांच्या राज्यस्तरीय भव्य स्पर्धेत यावर्षी श्रीरामपूरच्या टेनिस व्हॉलीबॉल खेळाडूंनी आपलं कौशल्याची चमक दाखवत प्रभावी उपस्थिती नोंदवली आहे. युथ मुली व मुलांच्या गटात अहिल्यानगर जिल्हा संघात श्रीरामपूरच्या खेळाडूंनी दमदार खेळ करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. संघातील दमदार खेळ करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. संघातील एकजूट, तांत्रिक तयारी आणि खेळातील अचूकता यामुळे श्रीरामपूरचे वर्चस्व स्पष्टपणे जाणवत होते. युथ गर्ल्स गटात कार्तिकी महेश गायके, गायत्री वाल्मिक गायके, शर्वरी मच्छिंद्र बोर्डे, श्रावणी कुंदन कहर, आर्या शत्रुघ्न कलसाईत, सर्वज्ञ राजेश डोळसे आणि श्रुती अशोक कार्ले या सातही खेळाडूंनी सुरुवातीपासून वेग, अचूकता आणि नेटवरील नियंत्रण याचा सुरेख मिलाफ साधत अल्लेखनीय प्रदर्शन केले. संघाचे शिस्तबद्ध खेळशैली आणि वेळोवेळी केलेले प्रभावी कमबॅक यामुळे त्यांना प्रेक्षकांची मने जिंकली. या मुलींच्या संघातील प्रशिक्षक म्हणून नितीन बलराज यांची नियुक्ती झाली असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली संघाचे उत्कृष्ट समन्वय आणि जिद्दीचे खेळ दाखवत. दुसरीकडे युथ बॉईज गटात ओंकार झिंज, अनिकेत पाटील, कार्तिक महांकाळे, अमरजित यादव, आर्यन शिंदे, देवांश महेश आणि ओम मोरागी या खेळाडूंच्या कामगिरीत चपळ हालचाली, दमदार सर्व्हिस आणि बचावातील ताकद यांच्या सुरेख मिश्रण पाहायला मिळाले.